बहुजन समाजाच्या एकूणच सामाजिक उन्नतीसाठी छत्रपती राजर्षी शाहू महाराजांनी अथक परिश्रम घेतले. सामाजिक परिवर्तनाला त्यांनी खऱ्या अर्थानं गती प्राप्त करून दिली. अशा या थोर समाजसुधारकांचा जन्मदिन महाराष्ट्रात सामाजिक न्याय दिवस म्हणून साजरा करण्यात येतो. नाशिकच्या सुखदेव एज्युकेशन संस्थेच्या प्राथमिक, माध्यमिक आणि ज्युनियर कॉलेजमध्ये या थोर राजाच्या जन्मदिनी विशेष कार्यक्रमाचं आयोजन केलं होतं. संस्थेचे सेक्रेटरी संजय काळे यांच्या उपस्थितीत आणि कास्ट्राईबचे उपाध्यक्ष पुरुषोत्तम गाणार यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या या समारंभास नाशिक महानगरपालिके नगररचना विभागाचे माजी अभियंता उद्धवराव गांगुर्डे, माजी कृषी अधिकारी किशोर जाधव, रंजय काळे, प्राचार्य खरोटे, श्री जाधव उपस्थित होते. प्रारंभी राजश्री छत्रपती शाहू महाराज यांच्या प्रतिमेचं पूजन करण्यात आलं. अभिवादन सोहळा झाल्यानंतर संजय काळे यांनी प्रास्ताविक केले.
उच्च जातीमध्ये आहे आणि एक गरीब आहे, तो अतिशय गरीब आहे, तर यांना समान न्याय कसा देता येईल याकरता छत्रपती शाहू महाराज यांनी दीनदुबळ्यांकरता बोर्डिंग वसतिगृह सुरू केले. गरीब मुलांना शिक्षण मिळावं, गरीब जाती जमातीच्या लोकांना खऱ्या अर्थाने चांगल्या शिक्षणाच्या प्रवाहात यावा म्हणून राजे छत्रपती शाहू महाराज यांनी अनेक ठिकाणी वसतिगृह स्थापन केले आणि म्हणून आपल्या संस्थेने बी त्यांचा आदर्श घेत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा ज्योतिबा फुले आणि छत्रपती शाहू महाराज यांचा शिक्षणाचा वारसा घेऊन आपली ही सुखदेव एज्युकेशन संस्था आपण स्थापन केली. जे गरीब
किशोर जाधव आणि पुरुषोत्तम गाणार यांनी समयोचित भाष्य केले.
आरक्षण दोन गोष्टीवर आहे. शाहू महाराजांनी त्यावेळेस दिले आरक्षण, ते जातीवर दिलं किंवा त्याच्यावरती असणाऱ्या अन्याय होणाऱ्यावरती दिलं. एक शेणाची पाटी तुझा सांगितलं की त्या मुलीला 7 रुपये घेतल्याशिवाय तिची सासू आत घेत नाही, हे सांगितलं. आजच्या माझ्या सावित्रीच्या लेकीला असं म्हणणं आहे, त्या सासून असं म्हटलं पाहिजे की तू सावित्रीचं जर हे करत नसेल तर तुला मी घरात घेणार नाही. कोणाला सांगितलं पाहिजे? सावित्रीला. आजच्या म्हणजे ह्या बसलेल्या सगळ्या सावित्री आहेत आणि मी सासूला उत्तर दिलं पाहिजे, कारण सासूला जर म्हटलं तर उद्या सावित्रीचं काम तू केलं नाहीस तर तुला घराबाहेर केली आहे का बोली?
बंधुजनो, एक success often those come who make dare and act. ज्याच्या अंगी धैर्य असतं आणि कृतीयुक्त पाऊल असतं, कृती करण्याची तडप असते, ताकद असते, त्याला यश हे निश्चित मिळत असतं.
राजश्री शाहू महाराजांना सुद्धा अत्यंत प्रतिकूल परिस्थितीमध्ये महाराजांनी हे जे काही कार्य सामाजिक न्यायाचं तत्व प्रस्थापित केलं, जे आयुष्यभर त्यासाठी आपलं आयुष्य पणाला लावलं, ते इतकं सोपं नव्हतं त्यांच्यासाठी सुद्धा.
उद्धवराव गांगुर्डे यांनी छत्रपती शाहू महाराजांनी समाजातील अनिष्ट प्रथा परंपरा बंद करून परिवर्तनाला चालना दिल्यानं आजचा महाराष्ट्र घडल्याचं सांगितलं.
सामाजिक न्यायाचं त्यांनी एक काम केलं. सर्वात महत्वाचं काम असेल तर सामाजिक न्यायाचं काम केलं. दुसरं जर काम त्यांनी केलं असेल तर अस्पृश्यता निवारण. कायद्यानं त्यांनी अस्पृश्यतेवर बंदी घातली. अस्पृश्यता माहिती का सगळ्यांना? अस्पृश्यता काय होती माहिती का सगळ्यांना? अस्पृश्यता म्हणजे शिवाशिव पाळली जायची, याचा स्पर्श नाही, त्याची सावली विटाळ मानली जायची, माणसाला माणसाचा स्पर्श चालत नव्हता. ती अस्पृश्यता त्यांनी कायद्याने बंद केली. आणि अंधश्रद्धावरती त्यांनी कडक असे प्रहार केले. अंधश्रद्धा नष्ट करण्याचं फार महत्वाचं त्यांनी काम केलं. आणि प्रजेच्या प्रती जी काही कणव, जी सहानुभूती, जी दया त्यांना पाहिजे राजांच्या ठिकाणी, ती त्यांच्यामध्ये होती. आणि अशा चार गोष्टी मी आपल्या सासऱ्या ठिकाणी सांगतो. सर्वात प्रथम शाहू महाराजांनी अंधश्रद्धेला विरोध कसा? शाहू महाराजांच्या दरबारामध्ये एकदा ज्योतिषी आले. काही सरदार त्या ज्योतिषीला घेऊन आले महाराजांकडे. महाराज म्हणे, हा ज्योतिषी संपूर्ण भारतभर याचं नाव आहे, अत्यंत भारतात गाजलेला आहे, अनेक राजांना त्याने त्यांचं भविष्य सांगितलंय, ज्योतिष्य सांगितलंय आणि ते खरं ठरलंय. आणि हा ज्योतिषी आज आपल्याकडे आलेला आहे. ते याला जेलमध्ये टाका, याला रात्रभर उपाशी ठेवा, पाठीवर फटके आणा आणि उद्या सकाळी माझ्याकडे घेऊन या. सगळे अचंबित झाले. जो राजाकडे भविष्य सांगायला येतो त्या भविष्यकाराला, त्या ज्योतिषीला महाराजांनी जेलमध्ये टाकलं. परंतु महाराजांची आज्ञा, जेलमध्ये टाकल्यानंतर रात्रभर उपाशी ठेवलं, चापकाने मारलं. मी तुमचं भविष्य या ठिकाणी सांगायला आलो, तुमचं ज्योतिष या ठिकाणी सांगायला आलो, तुम्ही मला उपाशी ठेवलं, जेलमध्ये टाकलं, चापकाचे फटके दिले, हे असं का केलं? महाराज शांत डोक्याने म्हटले, अरे तू जेलमध्ये जाणार हे तुला माहिती नव्हतं, तू उपाशी राहणार हे तुला माहिती नव्हतं, तू चापकाचे फटके खाणार हे तुला माहिती नव्हतं, हे भविष्य तुझं तुला माहिती नव्हतं, तू माझं भविष्य काय सांगणार?
ज्योतिषी, कुंडली, पत्रिका.
महात्मा फुले शाहू महाराजांनी महाराष्ट्राच्या भूमीचा वैचारिक मशागत केली आहे. यामुळे महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना सामाजिक क्रांती करणं साध्य झाल्याचं गांगुर्डे यांनी सांगितलंय.
125 वर्षांपूर्वी 50% आरक्षण दिला कायदा करून सरकारी नोकरीसाठी. 125 वर्षापूर्वी तुम्ही जे आज मागताय ते राजाने कायद्याने दिले आणि आरक्षणाला त्या काळामध्ये प्रचंड विरोध झाला. त्या दरबारामध्ये जे काही कारभारी होते त्यांनी विरोध केला, महाराज तुम्ही काय करताय, ही विषमता होते आहे. 50% आरक्षण देता, 50% लोकांना आरक्षण, 50% लोकांना नाही, हे चुकीचं करताय. म्हणून त्यांनी महाराजांना विरोध केला. महाराज म्हणाले ठीक आहे, मी आरक्षण का दिलं हे तुम्हाला जर ऐकायचं असेल, समजून घ्यायचं असेल तर माझ्याबरोबर घोड्याच्या पागेत चला. आणि महाराज त्या सगळ्यांना घोड्याच्या बागेत घेऊन गेले. पागा म्हणजे घोडा बांधण्याची जागा, ज्याला आपण म्हशी गाईचा गोठा म्हणतो. त्या घोड्याच्या बागेमध्ये घेऊन गेले आणि नोकराला आदेश केला एक मोठी थाळी घेऊन, आणि त्या थाळीमध्ये चणे हरभऱ्याचे गोळे खातात ते टाकले. एक 2-4 पोते हरभरे त्या थाळीमध्ये, मोठ्या थाळीमध्ये टाकले.
छत्रपती शाहू महाराज यांच्या जन्मदिनी राज्य सरकारनं दिलेल्या शिष्यवृत्तीच्या धनादेशाचे विद्यार्थ्यांना वाटप करण्यात आले. या प्रसंगी शिक्षक, कर्मचारी उपस्थित होते. मनोहर गायकवाड, Disha News, Nashik.